दिनांक 24/2/2025 सोमवार रोजी चारचाकी वाहन चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद करून रुपये 4,20,000 किमतीची क्रुझर जीप केली जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 6/2/2025 रोजी फिर्यादी नामे विठ्ठल पंढरीनाथ गायके, वय 29 वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार शिरनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी फिर्याद दिली की दिनांक 5/2/2025 रोजी रात्री 11 ते दिनांक 6/2/2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान शिरनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून फिर्यादी यांच्या राहत्या घरासमोरून ऋषिकेश बळीराम वायभट्ट, राहणार भिवंडी बोडखा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांची मालकीची क्रुझर वाहन क्रमांक MH 21 V 8830 हे 4,20,000 रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी करून नेले. त्यामुळे अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे अंबड, जालना येथे गुन्हे रजिस्टर नंबर 66/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना सूचना दिल्या. सदर माहितीच्या अनुषंगाने चारचाकी वाहन चोरांची तांत्रिक व गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेत असताना माहिती मिळाली की सदर गुन्हा हा आरोपी नामे अब्दुल रहीम अब्दुल करीम उर्फ बाबा, वय 53 वर्ष, राहणार दिलावर नगर, बीड व आरोपी नामे अकबर हसन शेख उर्फ सुलतान, वय 38 वर्ष, राहणार केज, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम म्हाडा कॉलनी, महाराणा प्रतापनगर, लातूर यांनी मिळून केलाय. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना अनुक्रमे बीड व लातूर या ठिकाणाहून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यातील क्रुझर जीप ही कलबुर्गी, राज्य कर्नाटक येथील इसम नामे सुशील सिदारामप्पा पांचाळ, राहणार कलबुर्गी, राज्य कर्नाटक याचेकडे कलरिंग करण्यासाठी ठेवली असल्याचे सांगितल्याने सदर क्रुझर जीप ही इसम नामे सुशील सिद्धरामप्पा पांचाळ, राहणार कलबुर्गी, राज्य कर्नाटक याच्याकडून जप्त करण्यात आली. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, देविदास भोजणे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, रमेश काळे, संदीप चिंचोले, भागवत खरात, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.
दिनांक 6/2/2025 रोजी शिरनेर, तालुका अंबड, जालना, जिल्हा जालना येथून एक MH 21 V 8830 क्रमांकाची क्रुझर गाडीला रात्री 11 वाजता क्रुझर गाडीची रात्री 11 वाजता चोरी झाली होती. त्या संबंधाने अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 66/25 कलम 303 कंसात 2 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासासंदर्भाने स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरील गुन्हा हा अब्दुल रहीम अब्दुल करीम उर्फ बाबा वय 55 वर्ष राहणार दिलावर नगर बीड, तसेच अकबर हसन शेख सुलतान वय 38 वर्ष राहणार केज जिल्हा बीड हल्ली मुक्काम म्हाडा कॉलनी महाराणा प्रतापनगर लातूर यांनी केला आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा जालना येथील एक टीम सदरील आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झाली व आरोपीचा शोध घेतला. तसेच आरोपींनी सदरील गाडी ही कर्नाटक येथे दिली असल्याची माहिती मिळाली. तिथून गाडीची रिकव्हरी केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा PSI वाघ साहेब व त्यांच्या पथकांनी केली असून सदरील 2 आरोपी अटक करून पोलीस स्टेशन अंबड यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत.